नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छान अशा व्लॉगमध्ये. त्याचप्रमाणे Amruta Ware vlogs या आपल्या चॅनलवरती सुद्धा. तर आता आज मला खूप छान आणि मस्त मोठं असं पार्सल आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यात काय काय वस्तू आहेत, काय उपयोग आहे, कशासाठी मागवलं, कुठून आलं आहे, काय आहे, ते सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. तर चला मग व्लॉग शेवटपर्यंत बघा, नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला. तर आता दुपार झालेली आणि ह्या दोघांना जेवण करून मी सांगितले अभ्यास करायला बसा, होमवर्क घेऊन बसा. आणि हे आल्यापासून पार्सल सारखं त्यांचं चालू आहे. तर हा आपला पार्सलचा बॉक्स आहे, जो की पोरांनी रात्री आले हे आणि रात्रीच त्यांनी खोलून पार सगळं काढून उचकापाचकी करून ठेवले. आता त्यातमध्ये काय काय वस्तू आहेत, कुठल्या कुठल्या वस्तू आहेत ते मी तुम्हाला दाखवते. असं छोट्या छोट्या बॉक्समध्ये ना सगळ्या वस्तू अशा पॅक करून आल्या होत्या छान अशा. आणि हे पोरांनी सगळं काढून टाकले, सगळं काढून टाकले. मी सुद्धा नीट बघितलेलं नाहीये त्याला ओपन करून, आणि पण आता बघते कारण मला ते असं पण काढूनच ठेवायचंय सगळं व्यवस्थित एका जागेवरती. तर चला मग, तर या बॉक्समध्ये ना असे छोटे छोटे बॉक्स पॅक करून आलेले आहेत, कॉस्मॅटिक्स आणि ते सगळे प्रोडक्ट वेगवेगळे व्यवस्थित पॅक करून आलेले. हेल्दी हेल्दी गोष्टी आहेत आणि खूप काही आहे, ते सगळं दाखवते मी ओपन करून. सगळंच काढते बाहेर त्याच्यासाठी अगोदर. एनर्जी ड्रिंक सुद्धा आहेत, हनी आहे. त्याच्यानंतर हे काय काय आहे ह्यातलं मला सुद्धा काही एवढं माहिती नाही. हे बहुतेक ग्रीन टी सारखं आहे, हा ग्रीन टीच आहे. बॉडी वॉशचं क्रीम आहे हे, बॉडी वॉश. तर हे सगळे प्रोडक्ट आहे ना मी वापरणार आहे आणि ह्याचे रिव्ह्यू तुम्हाला सांगणार आहे सगळ्याचे की काय इफेक्टिव्ह आहेत की नाही, की काय फायदा आहे असं. हे ॲलोवेरा स्क्रब आहे. त्याच्यानंतर हे मास्क स्क्रब आहे, म्हणजे स्क्रब आणि मास्क दोन्हीसाठी वापर होतो असं. त्याच्यानंतर हे आहे मॉइश्चरायझर. आता एवढे सगळे कॉस्मेटिक्स मला 6 महिने तर दुसरं काय आणायची गरज पडणार नाही, एवढं सगळे. ॲलोवेरा जेली आहे. आता मी ह्यातलं फेस वॉश आहे हे, हा हे फेस वॉश आहे. ह्यानी व्हिडिओ स्टार्ट करायच्या अगोदर ह्यानी फेस वॉश केलं आणि त्याच्यानंतर हे ॲलोवेरा जेल लावलं वरती स्किनवरती. इतकं खतरनाक आहे ना, मी एकदाच वापरले आत्ता जस्ट 5 मिनिट आधी. इतूसं घेतलं होतं, इतूसं फेस वॉश एवढूसच, आणि इतकं छान वाटतं ना असं एकदम स्क्रीन साबणाने वगैरे धुतो तर कसं एकदम ड्राय होतं आणि ते तसं नाही झालं, एकदम छान वाटलं धुतल्यानंतर पण एकदम मस्त. आणि त्याच्यानंतर हे ॲलोवेरा जेली आहे ना, ती पण एवढीशी घेतली आणि पूर्ण फेसवर अप्लाय केली आणि एकदम फ्रेश वाटते मस्त. असं ऑइली नाही किंवा जास्त ड्राय नाही किंवा जास्त पांढरं फेक नाही, एकदम व्यवस्थित, चिपचिप नाही आणि काही नाही. त्याच्यानंतर हँड सॅनिटायझर आहे हे, प्रवासात वगैरे लागतं, मुलं वगैरे सोबत राहतात तर मग पटकन आपलं खाताना पिताना थोडंसं लावलं गेलं तर चांगलं वाटतं बुवा. आपलं हे परफ्यूम आहे डिओ, म्हणजे पूर्ण विटामिन्स मिनरल वगैरे. आणि त्याच्यानंतर हे आहे फिश ऑइल, हे फिश ऑइलचे कॅप्सूल आहेत आणि हे सगळे न्यूट्रिशियन्सचे कॅप्सूल आहेत. त्याच्यानंतर हे आहे भृंगराज हेअरफॉल ऑइल फॉरेवरचं. त्याच्यानंतर हे आहे हनी. हनी मस्त आहे, पोरांना देत जाईल रोज एक एक चमचे खायला, खूप हेल्दी असतं हनी. तर हे हनी आहे. त्याच्यानंतर हे आहेत टर्मरिक, हल्दीचे कॅप्सूल आहेत हे, <coughs> ॲलो टर्म म्हणून आहेत, टर्मरिक ॲलोवेरा सारखे जेली टाईपमध्ये आहेत या. सर्दी खोकला, गळ्यामध्ये काही खाराश वगैरे असेल ना तर त्याच्यासाठी खोललं तर जेली सारखे. शिवांशनी मी आणि आरोनी खाऊन बघितली एक एक. विटामिन्स, फ्रूट्स अँड न्यूट्रिशियन्स, काय काय सगळं विटामिन्स फ्रूट. म्हणजे बायकांना कसं होतं, आता आपण हाऊसवाईफ असतो, 30 प्लसच्या नंतर मुलं वगैरे होतात, कोणाचे सीझर होतात, कोणाची नॉर्मल डिलिव्हरी होतात, तेव्हा कसं जास्त थकान थकान सारखं होतं, थकवा येते, लूज लूज वाटतं, म्हणजे काम करावंसं वाटत नाही, एनर्जी राहत नाही, खाऊन पिऊन पण थकल्यासारखं वाटतं नेहमी. तर त्याच्यासाठी या पावडर आहेत, हे असे पॅकेट आहेत. तर हे खूप इफेक्टिव्ह आहे आणि ह्याचे रिव्ह्यू मला थोडेसे माहिती आहेत की ज्यांचे सांधेदुखी, गुडघेदुखी असा त्रास होता ना, तो सुद्धा ह्यानी दूर झालेला आहे. म्हणजे असे रिव्ह्यू मी ऐकलेले, ह्याच्याबद्दल मी ऐकलेलं होतं. त्याचबरोबर आता हे आहे ते ग्रीन टी आहे, हे ग्रीन टी, ते याला ओपन करून बघूया. असं पण हे सगळे प्रोडक्ट आहे ना आपल्याला वापरायचेच आहे, आपल्याला काही हे कोणाला सेल बिल नाही करायचं. ग्रीन टी, यातमध्ये ते ग्रीन टीचं असतं ना पाऊच, ते तर माहीतच असेल सगळ्यांना. खूप सारे आहेत, छान आहे आणि हेल्थसाठी खूप खूप बेस्ट आहे. गुगलवर सर्च करू शकता फॉर एव्हर प्रोडक्ट. त्याच्यानंतर अजून हे पण आहे डिओ. ह्यातलं एक आहे ना फेस टोनर आहे, टोनर हे आहे ना, हे फेस टोनर आहे स्प्रेवालं, जे आपल्याला अप्लाय करायला सोपं जातं. डोळे बंद करून आणि श्वास थांबवून असं स्प्रे करून घ्यायचं आणि बस असं स्प्रेड करून घ्यायचं बस. हे टोनर पण मस्त आहे एकदम. म्हणजे मी ऐकलाय याचा रिव्ह्यू पण अनुभवला नाही, जो की आता अनुभवणार आहे आणि तुम्हाला पण सांगणार आहे सगळ्यांना. हे पण तेच आहे आपलं ग्रीन टी. हे झालं. आता याच्यामध्ये सगळ्यात मेन प्रोडक्ट महत्वाचं, सगळ्यात बेस्ट हे आहे ॲलोवेरा ज्यूस.
Forever aloe vera gel, aloe vera juice. तर हे ज्यूस पिल्याने काय होतं, आपल्या बॉडीतले सगळे सेल्स आहेत ना, हेल्दी सेल्स जे ऍक्टिव्ह असायला पाहिजे त्यांना एनर्जेटिक करतं, एकदम एनर्जी देतं. आणि जे आपल्या बॉडीतले रक्तवाहिन्या वगैरे असतात ना, त्यातमध्ये घाण किंवा ते कचऱ्यासारखं जे काही म्हणजे निगेटिव्ह सेल्स वगैरे असतात ना, ते सगळे काढून अगदी पाणी कसं आपण फिल्टर करतो तसं पूर्ण बॉडी फिल्टर करायचं काम हे ॲलोवेरा जेल करतं. हार्ट संबंधीचे आजार कमी होतात याने, आणि रेग्युलर तुम्ही घेतलं तर नाहीसे सुद्धा होतात. म्हणजे ब्लॉकेज वगैरे असतात ना, हार्ट अटॅक येतं ते, तर ब्लॉकेज हेच काम कशामुळे होतं, ब्लडमुळेच होतं. ब्लड जाड होतं, त्याच्या गाठी होतात, ब्लॉक होतं आणि मग हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते. तर असं काहीच होत नाही ह्या ज्यूसमुळं. आणि हे 18+ला अलाउड आहे, मुलांना नाही. 18 वर्षाच्या पुढच्यांसाठी हे ॲलोवेरा ज्यूस फार जास्त चांगले. आता हार्ट अटॅकचं प्रमाण खूपच वाढलेले आहे, त्याच्यामुळं हेल्थ महत्वाची आणि थोडी कमाई आपली आपण आपल्या हेल्थसाठीच खर्च केली पाहिजे. तर हे 3 बॉटल आहे, 3 पॅकेट ॲलोवेरा ज्यूसचे. त्याच्यानंतर हे एनर्जेटिक ड्रिंक आहेत. आणि मेन म्हणजे हे जे प्रोडक्ट आहे ना, यातमध्ये कुठलंच केमिकल नाहीये, विदाऊट केमिकल युक्त तयार केलेले हे प्रोडक्ट आहेत. आणि याचं प्रोडक्शन अमेरिकेमध्ये होतं. तर तुम्ही सर्च करू शकता फॉरेव्हर प्रोडक्टचं प्रोडक्शन कुठं होतं, अमेरिकामध्ये होतं. आणि तिथं 75,000 एकर क्षेत्रामध्ये त्यांचं प्रोडक्शन होतं. आणि तिथं म्हणजे असं खाली त्यांचं जी जमीन आहे ना, शेत आहे जिथं ॲलोवेरा वगैरे लावलेले त्यांचं, त्याच्यावरून एरोप्लेनला सुद्धा जायला परमिशन नाही असं म्हणतात की एवढं म्हणजे ते पोल्युशन युक्त आहे. ते खात आणि ते रासायनिक औषधं हे सगळ्या गोष्टींचा काही संबंध नाही. असं पण अमेरिकेमध्ये लोकसंख्या कमी असल्यामुळं इंडियाच्या मानाने इकडे जास्त गर्दी असल्यामुळे इकडे खूप जास्त पोल्युशन आहे, तिकडे तेवढं पोल्युशन नाहीये. आणि त्याच्यामुळे प्रोडक्ट एकदम हेल्दी आहेत, म्हणजे ते काही खराब नाहीये की ह्याच्यामुळे काही होईल आणि नुकसान होईल म्हणून ते जगात सगळ्यात बेस्ट समजले जातात हे प्रोडक्ट.
चला तर मग आता आलेले हे छान असे प्रोडक्ट व्यवस्थित ठेवून देते, एक सेपरेट जागा करून व्यवस्थित, कारण मग इकडे तिकडे फेकून कुठे पण चालणार नाही. खूप सारे आहेत हे आणि घरात मुलं असल्यामुळं कामाच्या महत्त्वाच्या वस्तू सांभाळून ठेवणं गरजेचं असतं. चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye bye.